जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे दादांनी तीस तारखेला काय निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयाचं आपण मराठा म्हणून या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करायला पाहिजे. केवळ मराठा म्हणूनच नाही तर अठरा पगड जातीमधले जेवढे पण आमचे बांधव आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी पाटलांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यांचं आम्ही सर्वजण या ठिकाणी स्वागतच करणार आहोत. आता पाटलांनी ठरवलंय अपक्ष उमेदवार द्यायचा नाही, तर या ठिकाणी ते फायनल आहे. आणि आपल्या सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, पाटलांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचं आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे आणि आपण स्टेटसच्या माध्यमातून त्याचं स्वागत सुद्धा या ठिकाणी मनापासून अगदी केलेलं आहे. आता काही जण आहेत की जे ऑलरेडी फक्त आपल्या आंदोलनामध्ये दाखवण्यासाठी इथं आले होते, परंतु आता त्यांची भूमिका वेगळी असू शकते, ते वेगळी भूमिका मांडू शकतात की पाटलांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य नाही, याच्यामुळे याला फायदा होईल त्याला फायदा होईल, तो निर्णय त्यांचा राहिला. परंतु आपण कालही पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होतो, आजही पाटलांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहोत आणि भविष्यात सुद्धा या ठिकाणी पाटलांच्या पाठीमागे आपल्याला सर्वांना खंबीरपणे उभं राहायचंय. कारण पाटलांनी घेतलेला निर्णय सर्वांचा विचार करून घेतलेला निर्णय, त्यांनी त्याच्यावरती खूप मोठं विचार मंथन केलेलं आहे. सगळ्या मराठा बांधवांच्या जे काही अहवाल होता त्या अहवालावरती अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यानंतर तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आपण दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. त्यांनी निर्णय घेतलाय घेतलाय एखाद्या वेळेस काही जणांना त्या ठिकाणी निर्णय पटणार नाही, परंतु जर दादा आपल्यासाठी एवढा मोठा त्याग करू शकतात तर त्यांनी एखादा घेतलेला निर्णय आपल्याला जरी पटला नसेल तरी सुद्धा या ठिकाणी तो आपण आनंदाने स्वीकारला पाहिजे. हे मला एक मराठा बांधव म्हणून या ठिकाणी भूमिका मांडावीशी वाटते. आणि सगळे गरजवंत मराठे दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत, त्यांनी घेतलेला निर्णय सगळ्यांना मान्य आहे. त्यामुळं कोणी एखादा चुकून दुसरी भूमिका घेत असेल तर त्या ठिकाणी तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो फक्त आपल्याला दाखवण्यासाठी आंदोलनात आला होता, हे आपण या ठिकाणी सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं एकदा निर्णय पक्का केलाय ना, एकदा दाखवू द्या, घेतलाय ना आपण एक स्टँड, तो स्टँड या ठिकाणी आपल्याला कायम ठेवायचा आहे. भले या ठिकाणी कुणी काही म्हणो, आपण आपला जो दादांनी घेतलेला स्टँड आहे तो फायनल आहे आणि तो स्टँड घेऊनच आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही जण या ठिकाणी म्हणतील की या ठिकाणी मला अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहायचं आहे, दादांनी सांगितलं की अपक्ष उमेदवार द्यायचे नाहीत, आणि तरी सुद्धा काही जणांची या ठिकाणी मानसिकता असेल तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. फक्त त्यांना एवढं सांगायचंय, ज्यांना कोणाला अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहायचं तर कृपया जस्ट आपण निवडून येण्याची ताकद आपल्यामध्ये या ठिकाणी ॲटलिस्ट असावी. जर तसं असेल तर निश्चितच आपण उभं राहिलं तर काही हरकत नाही, कारण दादांनी तर ऑलरेडी त्यांचा निर्णय दिलाय. त्यानंतर सुद्धा जर या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की मला उभं राहायचंय आणि मी निवडून येऊ शकतो, जर आपली पात्रता असेल, आपलं कार्य तेवढं मोठं असेल आणि आपण निवडून येण्याची क्षमता जर असेल तर या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु केवळ मतं खाण्यासाठी आणि कोणाला तरी विशेष फायदा होईल असं जर होत असेल आपल्या निर्णयातून तर कृपया आपण त्या निर्णयाचा पुनर्विचार करावा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुन्हा दुसरी महत्त्वाची गोष्ट, सर्व मराठा बांधवांना पुन्हा एकदा सांगतोय, दादांनी निर्णय घेतलाय ना, मग त्या निर्णयाचं आपण अगदी मनापासून स्वागत करायचं. आणि ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला या ठिकाणी विरोध केलेला आहे त्यांना या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहायचं नाही, कारण की जो स्टँड घेतलाय तोच आपण या ठिकाणी कायम ठेवायचा. आपल्याला पक्क माहिती आहे ना की आपल्या मराठा आरक्षणाला कोणी कोणी विरोध केलेला आहे, मग ज्यांनी ज्यांनी विरोध केलेला आहे ना त्यांना त्यांची अवकात, त्यांची जागा दाखवल्याशिवाय ठिकाणी राहायचं नाही. आणि त्यासाठी आपण जसं आंदोलनामध्ये सक्रिय होतो त्याच पद्धतीची भूमिका आपल्या सर्वांना घ्यायची. घराघरामध्ये जाऊन ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे त्यांना कसं पाडता येईल याच्यासाठी जनजागृती सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि त्या जनजागृतीसाठी आपण पूर्ण ताकद लावून ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे, मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, त्या सर्वांना या ठिकाणी त्यांची जागा दाखवून द्यायची, म्हणजे त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. एवढ्या ताकदीने या ठिकाणी या लोकशाहीच्या इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये आपला सहभाग असणं गरजेचं आहे. तूर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.